आपल्या देशात अनेक स्त्रिया अशा आहेत की ज्यांनी देशाचं नाव त्यांच्या कर्तृत्वाने मोठं केलं आहे,
मी एकमेव भारतीय आहे ज्यांनी 3 करोना वेव्समध्ये इंडियातले 3 रूट्स केलेले आहेत. K2K the 1, K2K the 2, सुवर्ण चतुर्भुज.
ज्यांचं काम खूप मोठं आहे पण त्या कधी प्रकाश झोतात आलेल्या नसतात जास्त.
मॅडमनी आम्ही जो सीझन निवडला होता तो एक्सेसिव्ह टेम्परेचर is 48.
UP बिहारला तेव्हा 46 to 48 temperatures असायचे. ॲक्च्युली आम्ही जो सीझन चूज केला ना तो टोटली रॉंग सीझन आहे.
एक टँडम सायकल नावाचा प्रकार असतो की ज्याच्यामध्ये पुढची व्यक्ती पेडल मारते आणि हँडल ऑपरेट करते आणि मागच्या व्यक्तीकडेही पेडलचा एक ताबा असतो. अशी सायकल घेऊन त्यांनी तब्बल 4000 किलोमीटरच्या आसपास प्रवास केला आहे. अरुणाचल प्रदेशपासून सुरुवात करून गुजरातला त्या थांबल्या आहेत आणि याची नोंद गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्सनी सुद्धा घेतली आहे. त्यांच्या नावावर वर्ल्ड रेकॉर्ड आहेत.
साधारण 7 स्टेट कव्हर झाले.
ओके.
अरुणाचल प्रदेश, आसाम, वेस्ट बेंगॉल, बिहार, UP, Rajasthan आणि गुजरात. म्हणजे साधारण भारत जर धरला तर आपण आडवी रेष आखली, China border to Pakistan border. Total 4000 kilometre 43 दिवसामध्ये. 30 किलोमीटर उरले होते आणि 30 किलोमीटर अलीकडे 5:30 वाजता संध्याकाळी एका पिलेल्या टू व्हीलरवाल्याने आम्हाला मागून ठोकलं. ॲक्सिडेंट कधी इमॅजिन केला नव्हता आम्ही आणि त्या दिवशी तो ॲक्सिडेंट झाला आणि त्याच रात्री आम्ही तो रेकॉर्ड कंप्लीट केला.
गिनीज खूप रेप्युटेड वर्ल्ड बुक रेकॉर्ड आहे. तर ते लोक वॉच कसे ठेवतात मग तुमच्यावर? तुमच्या सायकलला GPS connected असतं, तुम्हाला रिपोर्ट कसं करता येतं त्यांना?
राईड संपली त्या दिवशी आम्ही हॉटेलला पोहोचलो. मग मी हिला विचारलं, का तू असं त्या हॉटेलवाल्यासारखं विचारत होती टनेल टनेल टनेल? ती म्हटली, तुला माहिती आहे का, मागच्या वेळेला आम्ही जेव्हा गेलतो किंवा तो टनेल आहे तो इंडियातल्या टॉप 10 हॉन्टेड प्लेसेसमधला एक टनेल आहे आणि तिथे एक बाई आणि मुलगा भूत म्हणून दिसतं आणि ते कंपल्सरी दिसतं.
हां. तुमचं जे प्रोफेशन आहे म्हणजे सायकलिस्ट हे प्रोफेशन धरू आता, बिंग अ फिमेल सायकलिस्ट, काय वेगळे चॅलेंजेस आहेत पुरुषांच्या सायकलिस्ट जे असतात पुरुष त्यांच्यापेक्षा?
सीझनची मजा सांगते. आम्ही अरुणाचल क्रॉस केलं आणि ज्या ब्रिजवरनं गेलतो तो ब्रिज वाहून गेला.
अरे वा. <laughs>
आसाम सिलिगुडी, वेस्ट बेंगॉल क्रॉस केलं, 2 दिवसात पूर आला, सिलिगुडी पाण्यात.
हां.
जयपूर क्रॉस केलं, जयपूर पाण्यात. भुज क्रॉस केलं, राईड स्टॉप केली, भुज पाण्यात.
आमची खूप इच्छा पण आहे की अजून तरुण मुलींनी या खेळात उतरावं आणि आमच्यापेक्षा कमी दिवसात असे रूट्स करावे.
अजून एक कुतूहल चाळवलंय माझं उगाच, का बरं मी हा प्रश्न विचारतोय माहित नाही. 2 बायका 40 दिवस, 2 वेगळं प्रोफेशन आहे, एवढी ओळख पण नाहीये, भांडणं वगैरे व्हायची की नाही दोघांची एकमेकांमध्ये? म्हणजे की बुवा आता तू जा उडत, मी चालले घरी आता वगैरे.